नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत देवा तांबे सर यांच्या बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या ऑक्सिजन संपला तर या विषयाला अनुसरून मी सौ शैला थिटे, चार अपॉन तेवीस, विद्यानंद सहकार वसाहत, कर्वे रोड, पुणे चारशे अकरा शून्य शून्य चार माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे ऑक्सिजन म्हणजे प्राणवायू. प्राणवायू नावातच आहे त्याचा प्राण. प्राणवायू नावातच आहे त्याचा प्राण. प्रत्येक सजीवाला आहे नक्कीच याची जाण. बागेतील फुले छान छान हिरवाई, बागेतील फुले छान छान हिरवाई, त्यांच्या वाचून फुलणार नाही ही निसर्गाची नवलाई. प्रत्येक सजीव पक्षी प्राणी मासे, प्रत्येक सजीव पक्षी प्राणी मासे, प्रत्येक श्वासाला त्याची जरुरी भासे. जगात येताना पहिला श्वास त्याच्यामुळेच मिळाला. जगात येताना पहिला श्वास त्याच्यामुळेच मिळाला आणि जगाचा निरोप घेताना त्याने शेवटचा श्वास रोखला. पक्षीसुद्धा छातीत प्राणवायू भरून घेतात. पक्षीसुद्धा छातीत प्राणवायू भरून घेतात. आकाशात मुक्तपणे विहारत असतात उंचावरी. सर्व ज्वलनशील पदार्थ ह्याच्याशिवाय जळत नाहीत. सर्व ज्वलनशील पदार्थ याच्याशिवाय जळत नाहीत. सदोदित पळणाऱ्या गाड्या प्राणवायूशिवाय पळत नाहीत. शरीरातील लाखो पेशींचे काम याच्याशिवाय अडते. शरीरातील लाखो पेशींचे काम याच्याशिवाय अडते. त्याने काम केले नाही तर आपले गाडेच थांबते. त्याच्या अस्तित्वाशिवाय लाकूड, गॅस, कोळसा जळणार नाही. त्याच्या अस्तित्वाशिवाय लाकूड, गॅस, कोळसा जळणार नाही. जिवंत राहण्यासाठी माणसाला अन्नाचा एक घासही मिळणार नाही. छाती भरून येऊन दम लागतो. छाती भरून येऊन दम लागतो. श्वास घेता येत नाही. तेव्हा तर त्याच्या नळकांडीशिवाय गत्यंतरच नाही. डोंगरावर उंच गेल्यावर हा होतो विरळ. डोंगरावर उंच गेल्यावर हा होतो विरळ. माणूस निसर्ग त्या ठिकाणी असतो हतबल.
जन्ममरणामध्ये असते फक्त एका श्वासाचे अंतर. जन्ममरणामध्ये असते फक्त एका श्वासाचे अंतर. ते चक्र चालू ठेवण्याची धडपड असते याची निरंतर. माणूस जिवंत राहण्यासाठी डॉक्टर करतात प्रयत्नांची शर्थ. माणूस जिवंत राहण्यासाठी डॉक्टर करतात प्रयत्नांची शर्थ. कृत्रिम प्रा प्राणवायू दिल्याशिवाय त्यांचे प्रयत्न असतात व्यर्थ. असा हा मौल्यवान वायू जर दुर्दैवाने संपला, असा हा मौल्यवान वायू जर दुर्दैवाने संपला तर सजीवांचा, वनस्पतींचा, निसर्गाचा अंतच झाला. स सर्व होईल स्तब्ध, कुठेही हालचाल राहणार नाही. सर्व होईल स्तब्ध, कुठेही हालचाल राहणार नाही. सारं कसं शांत शांत, कशातच प्राण उरणार नाही. हे भयानक चित्र आठवून उडाला ना थरकाप. हे भयानक चित्र आठवून उडाला ना थरकाप. म्हणून झाडे लावा, ती तोडण्याचे करू नका पाप. झाडे आपल्याला भरपूर ऑक्सिजन फुकट देतात. झाडे आपल्याला भरपूर ऑक्सिजन फुकट देतात. सर्वांनी त्याचे संवर्धन करून धरा निसर्गाचा हात. निसर्गाचा जर तोल बिघडला तर होईल मोठा बिघाड. निसर्गाचा जर तोल बिघडला तर होईल मोठा बिघाड. एका श्वासासाठी मोजावे लागेल मोठे घबाड. एका श्वासासाठी मोजावे लागेल मोठे घबाड, मोठे घबाड.